या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant, pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषीमाता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण लासलगाव येथून. गणपती विसर्जन व ईद मिलाद निमित्त लासलगाव येथे पोलिसांनी रूट मार्च काढला आहे. लासलगाव शहरात कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत राहावी यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झालं आहे. या पार्श्वभूमीवर आज लासलगाव पोलिसांतर्फे शहरामध्ये भव्य रूट मार्च काढण्यात आला. शहराच्या मुख्य बाजारपेठेसह महत्त्वाच्या मार्गावरून पोलीस उपनिरीक्षक कांतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे व पोलीस अधिकारी, होमगार्ड्स पोलीस बंदोबस्तामध्ये पोलिसां पथकाने रूट मार्च काढला. या पार्श्वभूमीवर नागरिकांना शांतता व आनंदात आगामी सण उत्सव साजरे करावे यासाठी आवाहन देखील पोलिसांकडून करण्यात आले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.